आणि खुश खबर बघा म्हणजे प्रथम बिंदोरला धडक्यामध्ये नावले सरदार शेठ कांबरी आणि सुजल पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने बिंदोरला प्रथम असं दणदणीत नावले. आणि गावदी प्रसन्न श्री नरेंद्र शेठ गोमारे कोलारे नेरळ 5000 किंग फक्त बलजुरी साईड उजवी 11 बादल्या आणि अर्धा गोंडा ठेवून बिंदोर स्वतःची बैला पाहिजे. बिंजोड बिंदोड आणि गावदी प्रसन्न श्री नरेंद्र शेठ गोमारे कोलारे नेरळ फक्त बलजुरी साईड उजवी 11 बादल्या आणि अर्धा गोंडा ठेवून बिंदोड आहेत स्वतःची बैला पाहिजे. त्यांना आजच्या मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर जोड द्या. बिंजोड बिंदोड बिंदोडला दंड.